आज आपण वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. रोजच्यापेक्षा थोडीशी वेगळी, पण टेस्टला एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडत असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता सुरुवात करूया. इथं मी वाटाणा घेतला आहे, एक मोठी वाटी. आपल्याला जेवढा वाटाणा हवा आहे त्यानुसार घ्यायचा. आणि मी इथं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण वाटाणा घालून घेऊया. आणि आपल्याला वाटाणा 4 ते 5 मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला थोडा वाटाणा शिजला जाईल. हे आपल्याला 4 ते 5 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथं मी 4 ते 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. ह्याच्यातलं पाणी बाजूला काढून घेऊया. हे आपण आता बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. तर मी इथं एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाले की आपण त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. आता ह्यामध्ये 1 इंचा दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 1 मोठी वेलची आणि 2 छोट्या वेलची घालायच्या आहेत आणि 1 चमचा आपण जिरे घालूया. हे थोडे भाजले की आपण त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला थोडा हलका ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपला कांदा भाजलेला आहे, तर ह्यामध्ये आपण आता टॅमॅटो प्युरी घालून घेऊया, किंवा तुम्ही टॅमॅटो बारीक कट करून घातला तरी चालेल. आणि मी इथं 2 टॅमॅटो बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आणि टॅमॅटो आपल्याला भाजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. हे आपण आता 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी आता आलं लसूण पेस्ट घालते. सुरुवातीला घालायची राहिलेली ती मी आता आत्ता घालते. हे आपण भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा आपण कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं. हे आपण 2 ते 3 मिनटं मसाले घातल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळं आपला मसाला चांगला भाजला जातो आणि खाली लागत पण नाही. आता आपण हा मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि ह्याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. आता आपला मसाला भाजलेला आहे.
तर आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण शिजलेला वाटाणा घालून घ्यायचा. आता आपण हा वाटाणा चांगला मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये, म्हणजे वाटाणा आपला छान टेस्टी लागेल आणि मसाल्याचा अंश वाटाण्यामध्ये चांगला उतरतो. त्यामुळे आपल्याला हे 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे मसाल्याबरोबर. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. हे आपण पण इथं आपण गरमच पाणी वापरायचं आहे, म्हणजे भाजीची टेस्ट आहे तशीच राहते. हे आता आपण एकदा मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. सुरुवातीला आपण मीठ वापरलेलं, त्यामुळे टेस्ट करूनच मीठ यूज करा. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला झाकून 10 मिनिटासाठी ही भाजी ठेवायची आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे. तर वरून आपण कसुरी मेथी 1 चमचा घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर वरून कोथिंबीर घातली तरी चालेल. आपली भाजी एकदम चांगली तयार झालेली आहे, शिजलेली पण आहे आणि दाटसर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करून वाढवू शकता भाजी. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि प्लेटिंग करायला घेऊया. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत किंवा भातासोबतही एकदम उत्तम अशी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटू अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.